आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे-नगर महामार्गावर लिफ्टच्या बहाण्यानं युवती व महिला करतात लूट. शिरूर तालुक्यात लिफ्ट मागण्याच्या बहाण्यानं आर्थिक फसवणुकीचे प्रकार समोर येत आहेत. पण उगाच नको इज्जतीचा पंचनामा या भावनेनं अनेक जण पोलीस स्टेशनला जाण्यास घाबरत असल्याने अनेक युवती आणि महिला या गोष्टींचा फायदा घेत आर्थिक फसवणूक करत आहेत. शिरूर तालुक्यातील एका गावातील राजकीय व्यक्तीला हा अनुभव आलाय. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 24 रोजी दुपारी 2च्या सुमारास शिरूर येथून कारेगावकडे जात असताना न्हावरे फाटा इथं एका महिलेनं या राजकीय व्यक्तीकडे लिफ्ट मागितली. त्यावेळी त्या महिलेनं विचारले, तुम्हाला कुठं जायचं आहे? त्यावेळी या राजकीय व्यक्तीनं कारेगावला जायचं असल्याचे सांगितले. त्यानंतर ती महिला गाडीत बसली आणि कारेगाव इथं आल्यानंतर महिलेनं मला उशीर झालाय, प्लीज मला रांजणगावला सोडा अशी विनंती केली. त्यानंतर या राजकीय व्यक्तीनं तिला रांजणगाव येथील महागणपतीच्या पार्किंग इथं सोडलं. गाडीतून उतरल्यानंतर त्या महिलेनं राजकीय व्यक्तीला तुमच्याकडे 200 रुपये सुट्टे पैसे आहेत का अशी विचारणा केली. तेव्हा त्या व्यक्तीनं पैसे नाहीत असं सांगितले. पण नंतर महिलेनं जास्त गयावया केल्यानंतर त्यानं पाकिट उघडून त्या महिलेला 200 रुपये सुट्टे दिले. पण या राजकीय व्यक्तीच्या पाकिटात चिक्कार पैसे असल्याचं पाहताच त्या महिलेनं मला ते पैसे दे असं म्हणत तू माझी लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं छेडछाड केल्याचा कांगावा करत मोठमोठ्यानं ओरडायला सुरुवात केली आणि फोन कानाला लावत साहेब लवकर या आणि फोन कानाला लावत साहेब लवकर या, एकानं माझी छेड काढली आहे असं सांगत कोणाला तरी बोलवलं. यानंतर या राजकीय व्यक्तीनं समयसूचकता दाखवत गाडीतून खाली उतरत त्याच्या मित्रांना फोन करून एक अनोळखी बाई मला ब्लॅकमेल करत असल्याचे सांगितले. त्यानंतर ती बाई घाबरली आणि आपण केलेला हा खोटा प्रकार आपल्याच अंगलट आल्याचं लक्षात आल्यानंतर तिनं रांजणगाव गणपती मंदिर परिसरात धूम ठोकली. आज रविवार असल्यामुळे अनेक भाविक महागणपतीच्या दर्शनाला आले असल्यानं मंदिर परिसरात गर्दीचा फायदा घेत ती बाई पसार झाली. ती राजकीय व्यक्ती आणि त्याच्या मित्रांनी सुमारे एक तास आजूबाजूच्या परिसरात त्या बाईचा शोध घेतला, परंतु तोपर्यंत ती पसार झाली होती. त्यामुळे भविष्यात पुणे-नगर महामार्गावर युवती किंवा महिलांना लिफ्ट देणं एखाद्या व्यक्तीला महागात पडू शकतं हे आजच्या घटनेतून सिद्ध झालंय.